कोकणात वायनरी उद्योगाचे जनक म्हणून माधव महाजन यांचा उल्लेख केला जातो. दापोली तालुक्यात कोळथरे या गावात माधव महाजन यांनी अनुमा वाईन या नावानं वायनरी निर्मितीचा प्रकल्प उभारलाय. या प्रकल्प ठिकाणी विदेशी पर्यटक देखील भेट द्यायला आवर्जून येतात.
<laughs> Another number one. <laughs>
फ्रान्स आणि इटली याप्रमाणे कोकणात पर्यटनाला जोड देऊन जर वायनरी उद्योग विकसित केला तर कोकणातल्या आंबा, काजू, चिकू, करवंद, जांभूळ या फळांपासून ब्युटी वाईन्स आणि वायनरीचा घरगुती उद्योग निर्माण केला जाऊ शकतो. यातून कोट्यावधी रुपयांची अर्थव्यवस्था उभी राहील आणि देश आणि विदेशातले पर्यटक वायनरी टुरिझमसाठी कोकणात येतील या उद्देशानं माधव महाजन ही चळवळ राबवत आहेत. आताच्या घडीला 20 पेक्षा अधिक फळांपासून ते वाईन्स बनवतात. कोकणात विविध फळं आणि सृष्टी सौंदर्य मुबलक प्रमाणात आहे. त्यामुळेच कोकणात समृद्धीच्या अनेक संधी आहेत. कोकणात तयार होत असलेल्या अनेक फळांपासून वाईन तयार करणारे कुटीर उद्योग गावागावात सुरू झाल्यास कोकणातल्या बागायतदार आणि शेतकऱ्यांना सुगीचे दिवस येतील. यातून शेतकऱ्यांना देखील नवीन उद्योगाची संधी प्राप्त होणार आहे. कोकणच्या विकासाला पुढे घेऊन जाणाऱ्या सर्व क्षेत्रातल्या व्यक्तींना एका मंचावर एकत्र आणण्याचं काम संजय यादवराव करत असल्यानंच गेल्या 25 वर्षांपासून मी देखील संजय यादवराव यांच्या चळवळीशी जोडलो गेलो असं माधव महाजन आवर्जून सांगतात.
नमस्कार, माझं नाव माधव महाजन. आपण आत्ता जिथे बसलो आहे ही माझी वायनरी आहे, नवीन फ्रूट वाईन्स. नवीन कल्पना आहे, नवीन संकल्पना आहे आणि एक छोटीशी वायनरी सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यात येईल अशी करावी असं माझ्या मनात आलं आणि त्याच्यातून आता हे सगळं उभं राहिलं आहे. साधारण 2003 सालाच्या दरम्यान मलाही मनात काही गोष्टी येत होत्या की असं जेव्हा नाशिकला वायनऱ्यांचं फॅड आलं होतं तर आपल्याला आपल्या इकडच्या फळांचं काही करता येईल का वगैरे त्या मासिकामध्ये मी वाचायचो. त्याच दरम्यान आमच्याकडे यादवराव आले, जमिनी विकू नका, आपण काहीतरी करूया, कोकणचा विकास अमुक तमुक. त्या निमित्ताने माझी त्यांची ओळख झाली आणि त्यांच्या कल्पना, मग ते पर्यटन, आमच्या इकडली फेरीबोट, हे सगळं जुळत जुळत काही गोष्टी पुढे सरकत होत्या. त्यांच्यासोबत मी जवळजवळ 20-25 वर्ष आज आहे, वेगवेगळ्या निमित्ताने वेगवेगळ्या कार्यक्रमांनी. आता त्यांचा 25वा वर्धापन दिन साजरा होतोय. तर त्या निमित्ताने, यादवरावांच्या निमित्ताने ह्या कोकणातली अनेक माणसं अशी भेटली की जे माझ्यासारखंच समजा काहीतरी करतायत, त्यांना काहीतरी करायचं आहे, वेगळं करायचं आहे, समाजासाठी करायचं आहे, अशी लोकं यादवरावांमुळे आम्हाला भेटत गेली, आम्ही एकमेकाला भेटलो. आणि हे कार्यक्रम जरी होत असले नसले तरी आमच्या गाठीभेटी, आमचे विचारांचे देवाणघेवाण, काय तू काय करतोस, मी काय करतोय, ह्याच्यातून खूप काही गोष्टी नकळतही घडल्या. आणि त्याच्यातून हे जेव्हा माझ्या मनात आलं की आमचा आयुर्वेदाचा औषधांचा धंदा आहे समजा, त्याच्यामुळे हे आयुर्वेदातली आसवं वगैरे मला माहिती होती. आणि ज्या वेळेला मला हे लक्षात आलं की वाईन आणि आसवं ही एकच वस्तू आहे, जरी अल्कोहोल असलं तरी आयुर्वेदाच्या आसवांमध्ये पण 12-13% अल्कोहोल असतं. आणि हे वाईन जे आता सरकार ज्याला दारू म्हणतंय, तर माझं तिथं वाद पहिला झाला की हे दारू म्हणू नका याला, हे खरं पौष्टिक पेय आहे, याच्यामध्ये त्या त्या फळाची सगळी पोषण मूल्ये मिळतात माणसाला. हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मी ह्या विषयाच्या मागे लागलो. आता करवंद जी कोकणामध्ये सगळीकडे आपण निसर्ग बनवतो, ते जवळजवळ 35 वर्ष मी त्याचं सरबत करतोय. पण जेव्हा माझ्या लक्षात आलं की आसव हा विषय किंवा वाईन हा त्याच्यापेक्षा चांगला आहे किंवा शेतकऱ्याला जास्त पैसे देणार आहे, करवंदाला आपण जास्त दर देऊ शकतो किंवा जो ह्याचं काही वाईन करेल त्याला जास्त पैसे मिळू शकतात, हा मुद्दा माझ्या जेव्हा लक्षात आला तेव्हा मी त्याच्या हात धुवून पाठीस लागलो. वेगवेगळ्या फळांच्या वाईन केल्या, त्याच्यात मला यश येत गेलं, लोकांना ते आवडायला लागलं, लोकं माझ्याकडनं विकत देशील का म्हणायला लागले. आणि मग त्याच दरम्यान मी थोडासा परवान्याच्या दृष्टीने प्रयत्न करायला लागलो, शासनाकडे चौकशी केली. मला अगदी सुरुवातीला विजय सावंतनी मदत केली, आमचे भाई मोकल, माजी आमदार, माझे मित्र, त्यांनी मला बोलावली, विजय सावंतांची गाठ घातली, त्यांनी मला फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा वर्षा बंगल्यावर भेटवली, तेव्हा तो एक्साईजचा विषय झाला. मग ते फडणवीसांनी एक्साईज कमी केला, मग ही वस्तू काहीतरी बनवून विकण्यासारखी झाली. मग लायसन्सचं कसं असतं, लायसन्स मिळेल का, कसं मिळेल, काय मिळेल, हे सगळं चालू झालं. आणि त्याच्यात काही काही अडचणी दिसायला लागल्या. माझ्या डोळ्यासमोर जे होतं ते छोटं युनिट, झिरो बजेट, कमीत कमी खर्चाचं, सर्वसामान्य माणसाला 50,000त वायनरी करता येईल का, असं माझ्या डोक्यात होतं. आणि त्या दृष्टीने मी प्रयत्न करत होतो. तिथे मला यादवरावांनी खूप मदत झाली. यादवरावांची या मंत्र्या संत्र्यांना भेटायचं वेगवेगळ्या ठिकाणी. पाशा पटेलनी मला खूप मदत केली, दिल्लीपर्यंत नेली, चंद्रकांत दादांना भेटवली. त्याच्यानंतर आमचे हे योगेशदादा कदम, नंतर चिपळूणचे आमदार आपले, त्यांनी मला मदत केली. खालचे आमदार काही, सगळ्यांनी सगळ्या तऱ्हेच्या लोकांना हा विषय पटत होता आणि ते घडावं असं वाटत होतं. त्यांनी त्यांनी त्यांच्या परीने मला मदत केली. मागच्या आदल्या वर्षी 5-6 दिवस आम्ही नागपूरला होतो अधिवेशन काळात. यादवरावांनी मला बोलावून घेतली, तू ये, आपल्याला इथे गाठीभेटी होतील. मग तिथे आपले यांना भेटलो, एक्साईज मिनिस्टर, तिथे भेटलो त्यांच्या बंगल्यावर. तिथं विषय झाला, मग मिटिंग लागली, मग ती मिटिंग मुंबईत लागली, तिथे गेलो, हा विषय मांडला की बा हे असं केलं तर हे सोपं होईल. आणि त्याच्यातून पुढे मग जे पहिल्यांदी 0 ते 2 लाख क्षमता लिटर वार्षिक, म्हणजे मायक्रो वायनरी त्याला म्हणत, पण ते 2 लाख हा काय आमचा सामान्य माणसाचा आवाका नव्हता. मी त्यांना म्हणत होतो की 10,000, 20,000, 30,000 असे काहीतरी छोटे छोटे आम्हाला टप्पे द्या आणि काही सोयीचे नियम करा की मग हे अडचणीचं नाही आहे. तर त्याच्याप्रमाणे 10,000 आणि 25,000 असे 2 टप्पे लायसन्सचे झाल्यावर मी तिथे अर्ज करायला गेलो. रीतसर अर्ज दिला, काय करायचं कसं करायचं. पण रत्नागिरी जिल्ह्यातली मी पहिला माणूस झालो आहे की मला वायनरीचं लायसन द्या. तर त्यानिमित्तानं थोडंसं त्या लोकांना पण ऑफिसच्या जरा नवीन होतं, पण ते सगळं करता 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 आता गेल्या वर्षी मला ते परवाना मिळाला. तो आता नूतनीकरणाला गेला आहे, तो नूतनीकरण येईल. दरम्यानच्या काळात त्या लेबल मंजुरीचा एक कार्यक्रम असतो, त्याच्यासाठी मग मुंबई ऑफिसमध्ये काम चालू होतं. ते एक 8 दिवसापूर्वी आता लेबल मंजूर झालेत. आता ती लेबलं छापून मी माझे हे जे काही वाईन इथे केले आहे त्याची बाटल्या भरणार आणि बाजारामध्ये विक्री सुरू करणार. पण त्याच्या आधी थोडंसं अजून काहीतरी असणार आहे, काहीतरी ते तपासायला लागते वगैरे वगैरे, ते बघतो होईल हळूहळू. पण हा जो विषय आता होणार आहे छोटी वायनरी, याच्यामुळे आमच्या कोकणामध्ये विशेष करून किंवा आणखीन महाराष्ट्रभरसुद्धा जी जी फळं फुकट जातात किंवा ज्याला भाव मिळत नाही काही दिवस, सीझनचे काही दिवस कुठल्याही फळाला फार कमी दर मिळतो, त्यावेळेला त्या त्या शेतकऱ्यांना त्यांच्या त्यांच्या कुवतीप्रमाणे, मग ते 50,000 असेल, लाख असेल, 2 लाख असेल, 5 लाख असेल, त्याच्याप्रमाणे त्यांना वाईन करता आली पाहिजे आणि ती विकता आली पाहिजे, अशी ह्याच्या मागची कल्पना आहे. आणि ते आता हळूहळू घडेल असं चित्र दिसतंय. आणि त्याच्यासाठी संजय रावांसारखी मंडळी हात धुवून पाठीस लागले सगळ्यांना. आम्ही जवळजवळ 300 लोकांना गेल्या 2 वर्षात ट्रेनिंग दिलं आहे वाईनचं, ते आता छोट्या छोट्या प्रमाणात वाईन करायला लागलेत. आणि ह्या सगळ्या प्रयत्नातनं संपूर्ण कोकणभर काही ना काहीतरी आता वायनऱ्या सुरू होतील असं मला नक्की वाटतंय.
सर, नाशिकला पिकणाऱ्या द्राक्षांची वाईन तयार होते, पण कोकणात पिकणाऱ्या फळांची वाईन ही तयार केली जाते उद्योजकांकडनं, पण त्या मार्केटमध्ये अजून तरी दिसत नाहीत. ही परिस्थिती आहे. आपण आपल्या चेंबरच्या माध्यमातून कोकण वायनरी क्लब सुरू केलंय. नेमका हा क्लब कशा पद्धतीनं वायनरी उद्योजकांसाठी महत्वाचा ठरेल, काय सांगा?
वाईन निर्मिती, आपल्याकडे अनेक गैरसमज आहे. त्यातला एक गैरसमज आहे वाईन म्हणजे दारू, आणि दारूच्या दुकानाला वाईन शॉप म्हणतात. वाईन हा युरोपमध्ये मूल जन्माला आल्यानंतर त्याला वाईन दिली जाते. आपल्याकडे आपला शब्द वाईनसाठी आहे तो द्राक्षासव, ज्यात 12% अल्कोहोल असतं. द्राक्षासव सारखी वेगवेगळ्या फळांची आसव बनवता येतात आणि आसव म्हणजेच वाईन. आता ते फक्त द्राक्षाचंच केलं जातं असा एक गैरसमज आहे, पण कोकणातल्या काजूची, हापूस आंब्याची, फणसाची, करवंदाची, चिकूची वाईन करता येईल. आणि हे प्रत्यक्ष सिद्ध केलं प्रियंका सावे या मुलीने. अमेरिकेतून येऊन तिने एक वायनरी कोकणामध्ये सुरू केली. ती 2 लाख लिटर वाईन बनवते, या सगळ्या फळांची बनवते, पायनॅपलची बनवते, मधाची बनवते आणि प्रचंड लोकांना आवडते. तिने वाईन टुरिझम सुद्धा सुरू केलं. आमचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने फ्रान्समध्ये किंवा इटलीमध्ये वायनरी टुरिझम आहे की शेतकरी आपल्या बागेमध्ये एक छोटीशी वायनरी करतात, ती वायनरी बघायला लोक येतात, त्या वाईन टेस्टिंग करतात, जे आता सुलामध्ये चालतं, हे सुलामध्ये मोठ्या प्रमाणात चालतं. हेच कोकणात दापोलीमध्ये, वेंगुर्ल्यामध्ये, मालवणमध्ये छोट्या छोट्या वायनरीज जर आपण केल्या आणि ते बघायला पर्यटक आले, बरं हे बघायला येणारे पर्यटक सुद्धा क्लास असतात, त्यामुळे जगभरातले पर्यटक आणि भारतातले सुद्धा उच्चभ्रू पर्यटक हे ते वायनरीसाठी येतील. म्हणून आमचं म्हणणं आहे की कोकणामध्ये आपण किमान 10,000 छोट्या वायनरी करूया आणि या सगळ्या वाईन एकत्र करून त्याचा एक ग्लोबल कोकणचा आपण एक वाईनचा ब्रँड करूया आणि या वायनरीजमध्ये टुरिस्ट येतील आणि त्यामुळे वायनरी टुरिझमचे असंख्य प्रकल्प कोकणामध्ये उभे राहतील. तर हे सगळं प्रत्यक्षात आणण्यासाठी दुर्दैवाने कोकण महाराष्ट्रात आहे, भारतात आहे की नाही हा माझा प्रश्न आहे. त्याच्यामुळे या वायनरीना परवानगी दिल्या जात नाहीत. बाकी द्राक्षाला सगळे बेनिफिट्स, पण कोकणातल्या वायनरीला 100% एक्साईज, आता 20% वॅट, ही जी काही सापत्न वागणूक दिली जाते कोकणाला, याच्यावरती माझा प्रचंड आक्षेप आहे. आणि म्हणून एका बाजूने हे प्रश्न सोडवणं सहजपणे माझ्या उद्योजकांना परवानग्या कशा मिळतील, या त्यांच्या त्यांच्या वाईनचं ते ब्रँडिंग करतील, ती सगळी वाईन एकत्र आणून त्याचं एक कॉमन ब्रँडिंग आणि इटली आणि फ्रान्स प्रमाणे जागतिक दर्जाचं वायनरी टुरिझम कोकणामध्ये विकसित करणं, या सगळ्या गोष्टी करण्याकरता हा वायनरी क्लब काम करणार आणि या विषयामध्ये गेली 10 वर्ष सातत्याने काम करणारे आणि छोटी वायनरी म्हणजे काय, ब्युटिक वायनरी म्हणजे काय हे प्रत्यक्ष सिद्ध करणार आहे. ज्यांना आता परमिशन 10 वर्ष संघर्ष केल्यानंतर मिळाली ते माधव महाजन या विषयाचे प्रमुख असणार आहेत. प्रियंका सावे हिला त्रिपुरा गव्हर्नमेंटने ब्रँड अँबॅसेडर केलंय, तिला हिमाचलवाल्यांनी जागा दिली आणि आमच्या लोकांनी तिला 1 कोटीची पेनल्टी लावले. प्रियंका सुद्धा आपल्या या सगळ्या टीममध्ये असणार आहे आणि आपण एक वायनरी टुरिझमचं आणि वायनरी इंडस्ट्रीचं रिव्हॉल्युशन पुढच्या 10 वर्षात कोकणात आणणार आहोत आणि त्याकरता हा क्लब काम करणार आहे.